पावसानंतरचं पाणी भिंतीच्या खालून चाललंय. आज खूप पाऊस झालाय प्रचंड. हे बघा. प्रचंड पाऊस झालाय. सगळं आसपास सगळं तळ झालंय. हा. रस्ता तर पूर्ण पाण्यात गेला. हा, त्या वड्याला पाणी वाहत आहे.
इकडे बघ खाली ते वाव.
गेटमधून तर आलंच पाणी, पण इथून जास्त भिंती खालून निघालंय. एवढे ब्लॉक पाण्याखाली गेलेत, एवढे ब्लॉक पाण्याखाली गेलेत समोरचे. इतकं वेगात पाणी आहे, ते ब्लॉक सगळे पाण्याखाली चाललेत आता. हे काय पारिजातकापर्यंत आलंय पाणी, जवळजवळ आलंय. हा? राजा कसं जातोय आणि बळच भुंकतोय. किती वेग आहे पाण्याला. ते ते आपले काळे पाईप वाहून गेले. ते ते कुठे गेले ते पाईप? गेले. वा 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 वा, काळे पाईप गेले वाहून, गेले वाड्याला. ॲट गेले, मेन धारेतच गेले आता ते. <laughs> आता हे भुईमुग होता म्हणून झाडं वाचले, नाही तर मग ते बी मोकळे झाले असते. जमीन गेली वाहून. <laughs> पाणीच पाणी चोहीकडे. या भुईमुगामुळं जरा पाणी हे झालंय ना, नाही तर झाडाचे मुळं सगळे उघडे पडले असते. <laughs> असा प्रचंड पाऊस आहे. पप्पा म्हणतात मी 60 वर्षात बघितला नव्हता, <laughs> पहिल्यांदाच एवढा या भागात पाऊस झालाय. आणि वाळकी चल्लीमध्ये आहे ना थार वाहून गेली, थार. <laughs> सगळं पाणीच पाणी चहूकडे. त्या पोल जवळून कसं पाणी फुटलंय, खालून सगळं पाणी येत आहे सगळ्या सगळ्या भिंतीत. बरं झालं ते भिंतीत फटी आहेत, त्या फटीतून पाणी वाहत आहे. हे काय सगळीकडून वाहत आहे म्हणून बरं आहे. हे किती वेगात पाणी चाललंय. सगळे वावर गेले. इकडचं भुईमुग आपला काय माहिती आता हाती लागतो का नाही. नाही, तिकडून पण पाणी आहे पा, तिथं पण घुसलंय पूर्ण पूर्ण. म्हणजे पाणी वाढलं ना आता सगळ्या शेतात गेलं.
ह्या इथं थोडंसं दिसतंय जरा उंचावर. ह्या पूर्ण ते बिलाचे तर पाणी इथपर्यंत पाणी आलं, पहिल्या पायरीपर्यंत लागलं.
पडीत पाण्यात आहे.
हा, पडीक तर अख्खं पाण्यात गेलं, म्हणजे पहिल्या पायरीला पाणी लागलं आपल्या. ह्या पारिजातक पण गेला पाण्यात. आता पाणी वाढलं उलट तिकडून. हे पा, पायरीला पाणी लागलं आपल्या, पायरीपर्यंत आलं. हा, हे पण पाण्यात गेलं. इथं इथपर्यंत आलंय पाणी. मग पारिजातक पण आता पाण्यात चाललाय. पहिल्या पायरीपर्यंत पाणी आलंय. आता काय माहिती वरच्या पायरीवर येतं का काय. बहुतेक तर नाही. पप्पा म्हणते एवढ्या वर नाही यायचं, ती एक लेवलच राहते ठराविक. असा आवाज येतोय धड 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 पाण्याचा.